गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आपल्या ट्रकिंग ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललोय का काल आलतो लोडिंग करायसाठी, पण काल काय मालच भेटला नाही. मग काल निवांत घरी आरामच केला आणि आता परत निघालो इथं लोणंदच्या एम I D C मध्ये. मुकुंद कंपनी, तिथं लोडिंग करायला जायचं आपलं आता. इथून लोणंद ते वसई लोडिंग आहे आजचं आपलं. बघूया आता सकाळ सकाळी लवकर बोलावलं लोडिंग करायला. आता बघू कधी लोडिंग होती गाडी काय. म्हणल्यात लवकर या, लोडिंग करून देतो. मग बघू आता. आले आता लोणंदच्या मागे M I D C, M I D C मध्ये झाले थोडक्यात म्हणा. बघू आता किती वेळ लागते अजून. आता इथनं कंपनी आहे बघा, आता इथनं एक किलोमीटरवर एक एक किलोमीटर असेल कंपनी. बघू आता जायचं आपलं, बोलावलं लवकर म्हणून आपण जायचं लवकर. आणि कवाशी होती लोडिंग काय होतंय बघू आता या कंपनीत पोहोचल्यानंतरच. चालतंय, चला भावांनो मग आता जातो कंपनीमध्ये. तर भावांनो आता आपण आलोय कंपनीपाशी आणि ही बघा पुढची कंपनी आहे, मुकुंद कंपनीचं गोडाऊन आहे. आणि इथून आपल्याला लोडिंग करायचं आहे. आपल्या ऑफिसचं मॅनेजर गेलं एंट्री करायला, ते पण आपलंच नोकरी इथं अभिजित माने म्हणून आहेत. आता ते गेलं एंट्री करायला आणि आपल्याला थांबायला लावलं इथं गेटच्या समोर. मग आता बघू ते एंट्री वगैरे करायला गेल्यात आणि एंट्री करून आले की मग इथं लावायची आतमध्ये गाडी. आणि ही पुढं पण आली दहा टायर आहे का बारा टायर आहे, इथून तर काही दिसत नाही. मग आता ती पण गाडी लोडिंग होणार आहे, पण तिच्या आधी करायची आपली गाडी लोडिंग. चालते बघूया मग आता. पहिली कुठली ती गाडी आली आता आपल्या आधी, ती गाडी घेतात का आपली गाडी घेतात काय माहीत. तर बघूया आता एक पाच ते दहा मिनटं वाट बघूया. आता एंट्री तर होते ना एक दोन ते तीन मिनटात. मग एंट्री झालं की कळेल मग बारा टायर भरणार आहे का आपली गाडी भरणार आहे. चालतंय, तोपर्यंत मग येतो जाऊन जरा गेटवरून एंट्री वगैरे करतो त्यावर दुसरी. तिकडं मागं आहे ती कंपनी या आणि ही ही गोडाऊन आहे. तिकडं माल तयार होऊन येतो इथं आणि इथनं मग गाड्या लोडिंग वगैरे होतात, कारण कंपनीमध्ये लोडिंग पॉईंट नाही ना जास्त एवढं, त्याच्यामुळं इथंच होतं. मग इथं वॉचमन साहेबांची घेतो गाठ आणि नंबर वगैरे लिहितो तिथं. तर भावांनो आता आपण आलोय काट्यावरती आणि ह्यो काटा केलाय आपण आता आणि निघाले आता परत ना गोडाऊनकडे. इथं पुढं वळवायची गाडी आणि परत जायची गोडाऊनकडे.
तर भावांनो, आता आपली गाडी झाली भरून आणि इकडे लावली साईडला आणि इकडे एक लावली गाडी पुढं. आता ते बारा टायर आहे. भावांनो, आता आपली गाडी वगैरे झाली भरून आणि गाडीमध्ये भरलेत असली पॅलेट आहेत. हे कंस्ट्रक्शन मटेरियलचं आहे. मोठमोठ्या बिल्डिंगामध्ये म्हणजे मिक्सचर जे असते खडी वाळू, त्याच्यामध्ये हा पिणं टाकतात. ही एक पॅलेट आहे बाराशे किलोचं. असं आपल्या गाडीमध्ये भरलेलं आहे. कमसे कम एक सहा पॅलेट आहेत. दहा सा दहा साडे दहा टनापर्यंत वजन आहे. आणि विषय काय झाला की आतमध्ये पण म्हणजे लोडिंगचा व्हिडिओ काढायला अलाउड नाही, त्याच्यामुळं मग काय व्हिडिओ काढून दिला नाही त्यांना. आणि काय झालं, भरता भरताना काय झालं, बारकं जे होतं फोरक्लिप ते आतमध्ये जायचं, हौदा खराब आहे ना आपला, त्याच्यामुळं मग ह्याच्यात अडकून बसायचं जरा फोरक्लिप, जायचंच नाही पुढं. मग त्याच्यामुळंच लावली गाडी दहाला लावली, आता वाजली ते बारा, दोन अडीच तास तर ह्यातच गेलं. दोन तीन पॅलेटं मोडली, मग ती पॅलेटं चेंज करायला लागली. ह्या ह्या पॅलेटवरच्या गोण्या त्याच्यावर टाकून परत त्याचं रॅपिंग वगैरे करायला पण भरपूर टाईम गेला, त्याच्यामुळे झाला भरपूर उशीर. तेवढ्यात त्यांच्या दोन दहा टायर नाही तर बारा टायर भरून झाले असते. आता काय कामगार सोडा आपल्या गावाकडचंच होतं, त्याच्यामुळं काय नव्हता एवढा प्रॉब्लेम. आता भरून बिरून झाली आता आणि लावली साईडला. आता काटा पेपर येतील, पेपर येऊस तोपर्यंत आपली गाडी आहे. आता पडदा वगैरे मारायचा, फळका लावायचा आणि मग जायचं परत आपला फायनल काटा करायला. गुड मॉर्निंग भावांनो, आता सकाळच्या वाजल्या त्या अकरा साडे अकरा झाले त्या आणि आपण आलो आता कंपनीत. काल गाडी लोडिंग करून इथंच लावली ती पुढं आणि काल तर काही बिल भेटलं नाही, त्याच्यामुळं मग घरीच गेलतो. काल तर काही बिल वगैरे काही भेटलं नाही, मग गाड्या इथंच कंपनीमध्ये लावावं लागल्या आणि घरी जावं लागलं. मग काय जाताना लय काल तर लय वैताग आलता, मग काय जास्त करत बसलो नाही. आणि त्यातमध्ये काय विषय झालता, जरा डिओचा कशाचा तरी प्रॉब्लेम झालता, त्याच्यामुळं मग इथंच पार पार्किंग केलं त्या गाड्या. आपली लावली गाडी इकडं अशी लावली बघा, साईडला पार्किंग आहे कंपनीला, तिथं लावली गाडी. आणि आता सकाळी त्यांचा फोन आलता कंपनीमधनं की बाबा पेपर वगैरे झालेत, मग आता पेपर घ्यायला आला तर गाडी आउट करायची. आणि तेवढ्यात बघितलं तर काय विषय झाला आहे की बाबा आपला एक टायर झाला आहे पंक्चर. काल काहीतरी टच वगैरे काहीतरी लागली गाडीला, मग आता टायर झाला आहे पंक्चर. आता बघू, गाडी तर लोड आहे, बरं झालं आत्ता बघितलं, नाही तर परत संध्याकाळी परत आणि कुठं झाला असता. चालतं बघू आता. मग आता गेटमधनं एंट्री वगैरे करतो, गाडी बाहेर काढतो आणि बघू आता बाहेर तर जवळ कुठं पंक्चरचं दुकान असेल तर मग पंक्चर वगैरे काढून घेतो आता. चालतंय चला. एकच दिवस गाडी कंपनीत भरून उभी होती आणि बाहेर काढली आणि बाहेर झाल्यावर बघायची झाली डाय गाडीच झाली पंक्चर. काय त्याच्या आईला, गाडी भरून काल भेटलं नाही बिल आणि आज बिल भेटलं तर हे असं झालं पंक्चर. लावले पंक्चर काढायला.
इकडे लावले, एक टायर झालाय आतला पंक्चर. काय सगळी हवा गेलती. तर आपला जॅक पण चढान झालाय. मग आणलाय दुसऱ्याचा जॅक आणलाय. तिकडं हा एक डबा गाडी, त्या डब्या गाडीचा आणलाय जॅक आणि लावलाय आता. आपल्याला काय रगात किती आली काय माहित, आपला तर जॅकच चढान झालाय. टायर एवढी चांगली पण तरी पण पंक्चर कशी काय होतात काय गणितच लागा नाही. अवघड आहे. मग आता पार्टीवाला तर लागले फोन फोन करायला. बघू आता कधी झालं पंक्चर काढून की आता आता तर निघणारच नाही मी. बघू आता मग निघणार एक चार ते पाच वाजता. बघू आता पंक्चर झाली की मग लावायची गाडी इथंच पंपात आणि जायचं घरी निघून. झाली आता पंक्चर काढून, टायर बिअर खोलली होती आणि आता भैयाने केलंय परत चालू जोडायला. लागत अजून दहा ते पंधरा मिनिट लागतील अजून जोडायला, हवा बिवा मारायला. तर भावांनो आता आपण आलेले शिरवळीच्या जरा मागे जरा, आणि आता आपण केलाय प्रवास परत सुरू पुढचा. दुपारी सुटली होती आपली गाडी भरून, दुपारी भरून सुटली पण काय दुपारी निघून पण काय उपयोग नव्हता, कारण पूर्ण मुंबई जाम लागणार आणि त्यात परत ना आणि घोडबंदर वगैरे सगळं जाम असतं, त्याच्यामुळे पण जाऊन उपयोग नाही आणि जायलाच आपलं आठ नऊ वाजणार होता, म्हणजे हा टायमिंग पोचाय झाला असता. त्याच्यामुळे म्हणलं आपलं मग निवांत निघावं. आणि आता गेलंय परत रनिंग सुरू केलंय आपलं. पार्टीवाला म्हणला या, पार्टीवाल्याचा फोन आलता मगाशी एक चार साडेचारला की बाबा एक दोन ते तीन वाजेपर्यंत या. मग काय आपलं मग केलं, त्यांना म्हटलं मग येतो आणि लोकेशन वगैरे मागितलं त्यांना, तर लोकेशन दाखवतं इथनं एक दोनशे अडीचशे किलोमीटर नाही सॉरी एक तीनशे किलोमीटर रनिंग येतं आपल्याला. आणि त्यांनी सांगितलं की बाबा डायरेक्ट या, मग तुमची गाडी आपण खाली करूया रातचीच. मग बघू आता आपला चाललाय प्रयत्न डायरेक्ट जायचा, शंभर टक्के तर आपण डायरेक्टच जाणार आहे. पण बघू आता दुपारी काढली एक दोन अडीच तास झोप काढली आहे, मग आता बघू आता झोप येईल, झोपाच्या पुढं काय पर्याय नाही. आली झोपतो मग घाटाच्या खाली दोन तास झोपायचं, नाही तर मग आपलं रनिंग परत कंटिन्यू चालू ठेवायचं. बघू आता अर्ध्या पाऊण तासात पोहोचू आपण खेडशिवापूरला. पोहोचल्या बघू मग आता काय होतं कसं काय विषय. शक्यतो तर मी प्रयत्न करणार आहे नव्याण्णव टक्के मी डायरेक्ट जागेवर जायचा. बघू आता.
आज काय एवढी गर्दी नाही, गर्दी कसलीच नाही आणि काय नाही, निवांत सगळं लय मोकळं या, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही अजिबात. सगळा रोडच मस्त आहे आणि बरोबर दोन तीन गाड्या आहेत आपल्या. आता आपण आलोय पुनावळ्याच्या पुढे जरा, आणि आता एक पंधरा ते वीस मिनिटानंतर, नाही पंधरा वीस नाही, एक दोन ते तीन किलोमीटर राहिला असला आता इथनं एक्सप्रेस. का आज काय एवढं ट्रॅफिक नव्हतं, काय माहित आज विषयच लय वेगळा होता आज. तर भावांनो, आता आपण आलोय लोणावळ्याला. इकडे लोणावळा सिटी आहे खाली इकडं, आणि इकडं वरून आपला हा एक्सप्रेस आहे, हा आपला लोणावळा हायवे आहे. म्हणजे थोडक्यात इकडं खाली लोणावळा सिटी आहे आणि हा आपला एक्सप्रेस लोणावळ्याच्या वरून वरूनच जाते सगळ्या गाड्या. आणि आता आपल्याला अजून जायचंय कमसे कम एक दीडशे किलोमीटर जायचं असेल. आणि आता इकडे वरती यायला लागली झोप जरा. काय झाले, तीन दिवस झाले नुसताच आराम केला. तीन दिवस आराम केल्यामुळं आता पण असं वाटतंय की लगेच झोप यायला लागली. एक शंभर दीडशे किलोमीटर आल्यावर लगेच झोप यायला लागली. पण आता झोपून तर आपल्याला चालणार नाही. पण पार्टीवाल्यांनी सांगितलंय की बाबा तुम्ही या, एक तीन चार वाजता आला तरी चालेल, गाडी खाली करून देतो. त्याच्यामुळे आपल्याला जावंच लागणार आहे डायरेक्ट. आता बघू, झोप आली तर आज झोपावंच लागणारच आहे. पण आता प्रयत्न तर करायचा आपल्याला डायरेक्ट जायचा. आणि त्यात आता जाताना एवढं काय ट्रॅफिक वगैरे पण नाही, सगळं मोकळंच आहे. त्याच्यामुळं माझ्या अंदाजे काय नाही वेळ लागायचा, पण तरी पण आपल्याला एक तीन ते चार वाजता जायला. तर बघूया आता घोडबंदर वगैरे जाम लागतंय का, कुठं ट्रॅफिक वगैरे लागलं तर मग अवघड होईल. तर बघू आता आज आपलं नशीब कसं काय साथ देतंय, काय होतंय. आणि आज आपल्या बरोबर चार गाड्या आहेत त्या, सगळ्या जोडीदार आहेत. कॉलेजला आम्ही सगळे संघ फिरायचो. बघू आता घाटाखाली जर थांबलो चहा प्यायला तर मग तुम्हाला सगळे जोडीदार दाखवावं लागतील. म्हणजे सगळे आम्ही एकाच चौघ चौघ आणि आज असं योग आलाय की चौघ पण आम्ही आज एकाच रस्त्याने आहे. तर बघूया, जर योग आलाच काही चहा प्यायचा तर चहा प्यायला तर थांबा थांबा म्हणली तर मग आपण अं, थांबायचंय, नाही तर आपलं मग परत बघू. मग येताना त्यातल्या आपल्या एका जोडीदाराचा बर्थडे पण आहे, विशाल भाऊचा बर्थडे आहे आज. तुम्ही तर बघितला असेल मागच्या ब्लॉग मध्ये विशाल भाऊचा वगैरे बंगल्याचा व्हिडिओ. तर बघूया आता, जर अं, विशाल भाऊंच्या सगळ्यांच्या गाड्या जर संघ सुटल्या तर मग आपण एक्सप्रेसला कुठेतरी थांबून त्याचा बर्थडे करणार आहे. तर बघू आता नशीब किती पर्यंत साथ देते आणि काय होतंय. चालतंय पण आता करतो आता पुढचा प्रवास. आता घाट पण लागलाय, त्याच्यामुळे जरा काय व्हिडिओ वगैरे काढता येणार नाही.